एक लक्षात घ्या, बीपी आणि शुगर तुम्ही जर बघितलं तर इंडियाची कॅपिटल सारखा आजार झालाय तो.
हम्म.
आज घराघरात बीपी कमीत कमी दोन तीन लोकांना, डायबिटीज घरातल्या दोन तीन लोकांना आहे. हे सगळं होण्याचं कारण जे आहे ते म्हणजे एक तर पहिली गोष्ट स्ट्रेस, दुसरी गोष्ट व्यायामाचा अभाव. आज बघा, पूर्वीच्याला लोक उठले की आजी आजोबा हे कमीत कमी वीस पंचवीस जोर बैठका मारायचे, बाई दात्यावरती दळण दळायची, घरातलं झाडू फरशी स्वतः करायची. आज प्रत्येक गोष्टीला माणूस घरात बाई लावलेली आहे, प्रत्येक गोष्टीचं मशीन घरात आणलेलं आहे, डिश वॉशर आला, वॉशिंग मशीन आली, त्याच्यामुळे ते बंद झालं आणि त्याच्यामुळे घरात बीपी आणि डायबिटीजच्या गोळ्या चालू झाल्या. तर एक लक्षात घ्या, कमीत कमी तुमचा व्यायाम, आनंदी राहणं, वेळेवर जेवणं हे जर झालं तर तुमचं शुगर आणि बीपी हे त्रास कमी होणार आहे. पण सतत डोक्यात स्ट्रेस आहे, भावाचं काय होईल, बहिणीचं काय होईल, एखाद्याचा फोन घरातल्या रिलेटिव्हचा येतो, त्या फोनवरती तीन तास मनामध्ये चर्चा चालू होते, मग मागे लागते तो बीपी आणि डायबिटीज.